आजचा दुसरा दिवस, शिवानीचं आज लग्न आणि तुम्हाला मी बोलले आम्हा बोरच्या मावशींच्या मुलाचं लग्न आहे आज.
योगीराज.
योगीराजचं. तर आज त्याची हळद आहे. तर मस्त तिथे ना नाचणं कुदणं चालू आहे. मी आत्ताच जेवण करून आले त्यांच्या घरनं.
चालू नाही आहे, म्हणजे थोडं
चालू होतं, तिथे नाचत होते. पण आता नवरदेव निघाला होतो, ते पहिले देवांच्या पाया पडायला जातो ना, तो देवांच्या पाया पडायला गेलेला आहे. आणि तर मी अशी रेडी आहे. बाहेर मस्त गाणे वगैरे म्हणजे चालू आहे वाजवणं. मी तुम्हाला दाखवते तिथे. आमचे आहो पण रेडी आहे. आमच्या आहोंचं काम आणि ते नेहमी रेडी असतं. इकडे आमच्या आई पण रेडी. इकडे हे आलेले बघा, चालू आहे. तिथं बायका बसलेल्या आहे. अजून चालू व्हायचं, म्हणजे चालू होतं नाचणं कुदणं चालू होतं, तिथं बसलेलं आहे. तर योगीराज गेला पाया पडायला देवांच्या, तर तिथे चालू आहे. इकडं बांधकाम पण चालू आहे, तर तिकडचा आवाज, सगळा आवाज चालू आहे. मग इथं रिक्षा आलेली वाजवण्यासाठी, जोरजोरात चालतं. तर थोडंसं बघू आता, जमलं तर नाचू आपण तिथे. मी थोडे नाचेल, मला आवडतं, तर मग मी नाचेल, दाखवेल मी तुम्हाला. नवरदेव आला की मी परत त्याच्याकडे थोडंसं दाखवते तुम्हाला. खूप गर्दीत राहील तो, तर मग मी दाखवते. बघा आमचं नवरदेव योगीराज. इकडे बघा आमच्या बोरसी मावशी, बोरसी मावशी, या आजी मस्त हाय. आणि कॉंग्रॅच्युलेशन.
Thanks.
नवरदेव निघालेला. नवरदेवाला आता त्या नवरीकडे पाठवून देऊ आपण. तो चाललाय कुठे नवरदेव मागणे येत आहे. पुढे काही गेलेलं आहे. आमच्या आई पुढे गेलेलं आहे नवरदेवाबरोबर. उज्ज्वल धैर्य पळत पळत येत आहे का दाखवा. ते बघ, ते बघ. हा, रनिंग. नवरदेवाला अजून.
फायनली नवरदेव नवरीकडे गेल्या, लॉन्सवर गेलेले आता. आणि त्यांची पण तयारी संध्याकाळी निघायची आणि आमची पण निघायची तयारी. म्हणजे आता आम्हाला हळदीला जाता येईल का नाही, आता याचे दोन भरोसे. म्हणजे आता इकडे लग्न, शिवानीचं पण लग्न आहे संध्याकाळचं आणि तिकडे योगीराजची पण हळद आहे. तर बघूया, नवर तिकडे गेला. चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटते आपण. लगेच आता शिवानीच लग्नाचा व्हिडिओ बघणारच आहे. तर चलो, बाय बाय.
बाय.